इस्लामपूर आगारातील वाहकाने घातला तीन लाखांचा गंडा, लांब पल्ल्याच्या प्रवासात खपवली बनावट तिकिटे. इस्लामपूर एस टी आगारातील वाहकाने अधिकृत तिकीट मशीन न वापरता आपल्याकडील बनावट मोबाईल प्रिंटरचा वापर करून महामंडळास अंदाजे दोन ते तीन लाख रुपयांचा गंडा घातल्याची घटना उघडकीस आली आहे. हा प्रकार ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून आत्तापर्यंत सुरू होता. या घटनेनं आगारात खळबळ उडाली आहे. याबाबत नंदकुमार जगन्नाथ जाधव वयवर्ष छप्पन्न राहणार वाळवा या आगारातील कर्मचाऱ्याने पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार वाहक विवेक रमेश गोंधळी वयवर्ष सव्वीस, वाहक क्रमांक चार आठ शून्य सात सहा राहणार कोरेगाव, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI याच्या विरोधात फसवणुकीचा आणि ठकबाजीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. विवेक गोंधळी हा इस्लामपूर आगारातून नाशिक, मुंबई, पुणे, SANGLI, कराड तसेच ग्रामीण भागात वाहतुकीदरम्यान वाहक म्हणून सेवा करत होता. या नेमलेल्या कर्तव्यादरम्यान गोंधळी हा शासकीय इबिक्स कंपनीच्या मशीनद्वारे तिकीट न देता त्याच्याजवळ असलेल्या अवैध कंपनीच्या मोबाईल प्रिंटरद्वारे मोबाईलमध्ये बनावट तिकीट तयार करून त्याची प्रिंट काढून प्रवाशांना देत होता. या तिकिटाचे पैसे ठकसेन गोंधळी हा स्वतःजवळ ठेवून शासनाची व राज्य परिवहन मंडळा महामंडळाची फसवणूक करून सदर रकमेचा अपहार करीत असल्याचे एस टी प्रशासनाच्या निदर्शनास आले. तसेच त्याने बनावट तिकीट बनवून शासकीय तिकिटांचे बनावटीकरण केल्याचा ठपका ठेवत त्याच्या विरोधात पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Islampur.